आज आपल्या चॅप्टरचं नावच आहे introduction of the fraction. Introduction of the fraction. Fraction म्हणजे काय रे? fraction कशाला म्हणतो आपण? fraction करणे काय करणे? त्याची फोड पाडणे. fraction करणे म्हणजे फोड पाडणे, एका विशिष्ट भागामध्ये त्याची विभागणी करणे. त्याचा इंट्रोडक्टरी पार्ट आपण बघतोय, त्याचा बेस बघतोय. माझ्या हातामध्ये काय रे? सर्कल, बरोबर आहे? काय आहे? सर्कल. किती असतं रे सर्कलचं मेजरमेंट पूर्ण माहिती आहे तुम्हाला? किती असतं? Very good, three hundred sixty degree. या वर्तुळाचं पूर्ण माप आहे थ्री हंड्रेड सिक्स्टी डिग्री. इथे मी याचं पार्ट केले जातात. किती पार्ट केले बघा बरं? फोर पार्ट केले. तुम्हाला आता मी एक शैक्षणिक साहित्य दिले तुम्हाला फोर पार्टचं. हा बघू इकडं बघा, इथे किती आहे? चार पार्ट आहे, बरोबर आहे? ह्या चार मधला जर मी एक कमी केला, एक कमी केला, तिला कसं म्हणायचं fraction याचे? वन बाय फोर. कसं म्हणायचं? One by four. उरले किती शिल्लक मागच्या बाजूला बघायचं? एक, दोन, तीन. किती उरले? तीन उरले. लिहायचं कसं? थ्री बाय फोर, म्हणजे वन बाय फोर आणि थ्री बाय फोर. आपल्या काय सांगता याचे fraction सांगता येतात. जेव्हा आपण इंट्रोडक्टरी पार्ट ऑफ fraction बघतो तेव्हा आपल्याला शैक्षणिक साधनांचा वापर करून, बरोबर, आपण तयार केली साधने. तुम्हाला अशीच शैक्षणिक साहित्य आपल्याला विंग पेजचे वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे पेपर घ्यायचं, त्याची गोल कातला बोलते एट आहेत. हा, किती कमी केलास तू?
Two by eight दोन.
दोन कमी केलास. दोन कमी केलास किती केलास तू? टू बाय एट. आता तुझ्या मागं किती राहिले बाबा शिल्लक? सिक्स राहिले. म्हणजे लिहायचं कसं त्याला?
Six eight.
Six by eight. Six by eight. आपण प्रमाण एटचं बघतोय. सिक्स बाय एट. सेकंड तुमचं सिक्स बाय एट फाईव्ह आहे. हा, तू काय किती कमी केलास? दोन कमी केलास. मग कसं लिहिलं त्याला?
Five by two.
To by तू कमी किती केलायस? दोन कमी केला. अगोदर एक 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 कर. हे बघ, जर असं आता तुझ्या हे बघ, हे किती तुझे part? One two three four five. तू याला काय केलास? एक कमी केलास, बरोबर आहे? तो तुझ्या पद्धतीने एक पुण्या बाजूला तू कमी करणार. ह्याच्यातला एक तू काय केलास? कमी केलास. बरोबर? एक जर कमी केलास किती राहील? एक कमी केलास म्हणजे किती झाले? उरले किती? एक, दोन, तीन, चार उरले. मग एक तर तू कसं लिहिणार? वन बाय फाईव्ह. पहिला पार्ट कसं लिहिणार? One by five. हा सेकंड पार्ट उरले किती आहेत आता? One two three four. द्यायचं कसं याला? Four by five. Four by five. काही लक्षात तुला संकल्पना कळली fraction ची? ओके, चालू. कोण?
थ्री.
थ्री पार्ट आहेत. Very good.
हे आहे वन बाय थ्री.
हा, एक कमी केलं वन बाय थ्री.
Three.
हा, चल पुढे.
नंतर दोन, ह्याला दोन by three.
राहिले किती? हा. Two by three.
Three.
अजून किती? दोन उरले का तुझे? हा, two by three. Okay, very good.
माझ्याकडे सिक्स पार्ट आहे.
हा, सिक्स पार्ट आहेत. हा.
त्यातले मी वन कमी केला आणि ह्याला five by one by five one by five.
हा. हा, one by five, one by five. Two कमी केलास तर?
Two two कमी केले तर two by five two by five.
Very good. आता असं आता किती राहिले हे?
Four.
Four राहिले.
Four by five.
Four by नक्की कळलं? बस काय अजून?
पाच कमी केले, सो फाय अपॉन टेन आणि फाय अपॉन टेन हे त्याचे दोन पार्ट झाले.
दोन पार्ट झाले. अजून याचे भरपूर पार्ट तुला सांगता येतात. जसं तू एक कमी केला वन बाय टेन, बरोबर? टू कमी केला टू बाय टेन, उरले किती? एट उरले. लक्षात? एट बाय टेन. कळत संकल्पना? Introduction part of the fraction. अजून कोण आहे? हा, सांग बेटा.
माझ्या एक पार्ट कमी केलं तर one point twelve.
One by twelve fraction पाडतो आपण.
Twelve.
हा, दोन कमी केलं तर?
दोन कमी केलं तर two two by L L twelve.
Two by twelve, बरोबर आहे. आता मागे किती राहिले? दोन कमी केले, मागून किती राहिले? दहा राहिले.
मागे दहा राहिले.
टेन मधला कसं यायचं? Ten by twelve.
Ten by twelve.
Okay, चला, कळलं सगळ्यांना? बसा खाली. मित्रांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाचा पाठ बघितला. एक लक्षात ठेवा, आपल्या बदलत्या शैक्षणिक धोरणामध्ये, बरोबर आहे, आपण काय करतोय, आपण कशावर जास्त भर देतोय, तर टीचिंग एड्स त्याला म्हणतो आपण, ज्याला आपण शैक्षणिक साहित्य म्हणतो. तुमच्या हातामध्ये प्रत्येकाच्या असणारा एक गोल आहे, त्या गोलचे आपण काही पार्ट केले, तिचे आपण पीस कापले एकसारखे. कोणते दहा पार्ट आहेत, कोणचे अकरा आहेत, कोणचे दोन आहेत, कोणचे चार आहेत, कोणचे सहा आहेत, कोणचे आठ आहेत. सांगायचा उद्देश कुठं आहे? तुमच्या डोक्यात fraction लॉंग लाईफ राहण्यासाठी, बरोबर आहे. बाबा आपण fraction कशा पद्धतीनं पाडतो, त्या fraction तुमच्या हातामध्ये असलेल्या शैक्षणिक साहित्याचा वापर, टाकाऊपासून जे काही वस्तू असतील, पेपर असेल, कपाट असेल, कागदाचा तुकडा असेल, त्याच्या आपण सरळ त्याचे भाग करतो आणि स्वतः आपणही समजून घेतो आणि आपल्या बाजूच्या मित्रांना समजून सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपण सगळ्यात महत्वाची ओळख करून घेतली, ज्याला आपण काय म्हणतो? fraction म्हणतो. आणि याच fractionचा पहिला पार्ट ज्याला म्हणतो आपण base, introductory part of the fraction किंवा इंट्रोडक्शन ऑफ अ fraction, म्हणजेच आपल्याला काय आहे, बरोबर आहे, तर तुम्ही केलेली जे पार्ट्स पाहिले, बरोबर आहे, त्या पार्ट्सचं विभाजन आपल्याला कशा पद्धतीने करता येतं हे आपण या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपल्याला दाखवता येतं. तर आपण.